नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाड यांनी दिलेल्या माहितीनुसार पेन टाकळी पाणी वापर महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र गाडेकर साहेब यांनी विदर्भ सत्यजितला मुलाखत देऊन शासनाने चालू वर्षामध्ये शेतकऱ्यांकडून घेण्यात येणारी पाणीपट्टीच्या करामध्ये 40% वाढ केली आहे. ही वाढ करत असताना पाणी वापर महासंघाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला, अध्यक्षाला किंवा प्रतिनिधीला किंवा शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही. मनमानी पद्धतीनं ही कर आकारणी सुरू केली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग त्याचबरोबर पाणी वापर महासंघ संस्था अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात पाणी कर कमी करावा अशी मागणी राजेंद्र गाडेकर साहेब यांनी केली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. मी उद्धव फंगाळ, आपल्यासोबत राजूभाऊ गाडेकर आहेत. शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख आहेत ते आणि पेन टाकळी पाणी वापर महासंघ संस्थेचे अध्यक्ष आहेत. पेन टाकळी पाणी वापर संस्थेचे राजूभाऊ गाडेकर यांच्या माध्यमातून पूर्ण मेहकरचं नाव पूर्ण देशामध्ये झालेलं आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय आमदार संजय, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या महासंघाला राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्यामुळे राजूभाऊच्या माध्यमातून मेहकरचं नाव पूर्ण देशात झालेलं आहे. आपण काही गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेऊया. राजूभाऊ, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आज पुरस्कार मिळाला आपल्याला, समजा तुमची मेहनत आहे, त्यामध्ये अनेक मार्गदर्शन आदरणीय केंद्रीय मंत्री जाधव साहेब, माजी आमदार साहेब यांचं सुद्धा मार्गदर्शन आहे, तुमची सुद्धा मेहनत आहे. काय सांगाल सुरुवातीला त्याबद्दल?
हे बघा, हा जो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जलशक्ती मंत्रालयाने की हा एक उपक्रम सुरू केलेला आहे की भारतीय नागरिकांना पाण्याचं महत्त्व आणि पाण्याचं नियोजन याबद्दल ही माहिती मिळावी त्यांना आणि पाण्याचा अतिशय काटकसरीने वापर व्हावा या उद्देशाने नदी गंगा स्वच्छता मोहीम, नदी जोड प्रकल्प हे जे कार्यक्रम हाती घेतलेले आहेत या उपक्रमाअंतर्गत, तर पाण्यासाठी ज्या छोट्या मोठ्या संघटना संस्था काम करत आहेत त्यांना उत्साह आणि प्रोत्साहन मिळावं आणि समाजहितासाठी हे चांगलं काम जे कोणी करत असेल तर त्यासाठी हा पुरस्कार ठेवला होता. त्यामध्ये जवळजवळ 180 पूर्ण भारतामधून प्रत्येक राज्यामधून अर्ज आले होते. त्यामधून आपल्या पेनटाकळी प्रकल्प पाणीवापर महासंघाला हा भारतातून प्रथम क्रमांकाचा या ठिकाणी पुरस्कार मिळाला आणि दुसरा क्रमांक कर्नाटक आणि तिसरा तामिळनाडू मिळाला. याच्यामध्ये कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त सिंचन या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काय बदल झाला, त्यांचं उत्पन्न कसं वाढलं, मी उत्पादन त्यांचं वाढलं परंतु शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नसल्यामुळं त्यांचं उत्पन्न या ठिकाणी वाढू शकलं नाही, ही माझ्या मनामध्ये खंत आहे.
पेनटाकळी प्रकल्पाअंतर्गत आणि पाणी वापर महासंघाअंतर्गत किती शेतकऱ्यांना फायदा झाला असेल किंवा किती शेतकऱ्यांची शेती सिंचनाखाली आली असेल असं तुम्हाला वाटतं?
पेनटाकळी प्रकल्पावर एकूण सिंचन जे आहे ते 14,232 हेक्टर असून भिजण्यायोग्य जलक्षेत्र म्हणतो आपण तर त्याला ते 10,700 हेक्टर आहे, परंतु प्रत्यक्षात भिजणारं जे सिंचन आहे ते 9,884 हेक्टर आहे. आम्ही पेनटाकळी प्रकल्प पाणीवापर महासंघाच्या माध्यमातून 10,165 हेक्टर सिंचन महत्तम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या गावाचा जवळजवळ 58 गावांना या ठिकाणी त्या पाण्याचा शेतकऱ्यांना उपयोग होतो. या प्रकल्पावर एकूण साखळी पद्धतीने 6 कोल्हापुरी बंधारे बांधण्यात आलेले आहेत आणि त्या माध्यमातून वैयक्तिक शेतकऱ्याच्या पाईपलाईननं शेतकरी पाणी उचलतो आणि आमचा शेतकरी किंवा आमचा महासंघ आम्ही वारंवार शेतकऱ्यांच्या या ठिकाणी सिंचनपूर्व बैठका घेतो. त्या बैठकीमध्ये पीक पेरणीचं स्वातंत्र्य त्यांना काय आहे, त्यांचं मार्गदर्शन त्यांना करण्यात आलेलं आहे. पाणी हे जमिनीला न देता तुम्ही पिकाला पाणी द्या, ही मोहीम आम्ही या ठिकाणी आमच्या प्रकल्पावर राबवली आणि शेतकऱ्यांनी सुद्धा याला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे अख्खे एकूण महाराष्ट्रामध्ये एक दलगमी पाण्यामध्ये जर कुठे 60-70 हेक्टर, कुठे 100 होत असेल, परंतु या पेनटाकळी प्रकल्प पाणी वापर समितीच्या महासंघाने महत्तम म्हणजे एका दलगमीमध्ये 2023ला 500 पेक्षा जास्त म्हणजे 529 हेक्टर सिंचन आम्ही या ठिकाणी एका दलगमीमध्ये केलेले आहे. आणि म्हणून हा जो पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे हा माझ्या शेतकऱ्यांनी, माझ्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी या महासंघाला केलेलं सहकार्य, सिंचनात घेतलेला त्यांनी भाग, यामुळेच हा पुरस्कार आम्हाला मिळाला. आणि या पुरस्कारामध्ये लोकप्रतिनिधींनी खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहिल्यामुळं आम्हाला इथे चांगलं काम करता आलं आणि हा पुरस्कार जो आम्हाला मिळाला तो या लाभ क्षेत्रातील सर्व शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातले सर्व शेतकरी, या सर्व शेतकरी बांधवांना मी हा पुरस्कार समर्पित करतो.
शेतकऱ्यांना पाणी देत असताना त्यांच्याकडून काही एक आर्थिक पावती म्हणा किंवा पाणी भरण्याची असं काही आहे का तरतूद आहे का, असं काय नाही?
हां, पाणी शासन आम्हाला पाणी देतं दलगमीने आणि आम्ही इकडे हेक्टर बेसिसवर देतो आणि पाणीपट्टी भरावं लागते शासनाची. त्याच्यातसुद्धा शेतकरी आम्हाला चांगलं सहकार्य या ठिकाणी करत आहे. परंतु दरवर्षी शेतकऱ्याचा जो विषय आहे की त्याच्यामध्ये पाणीपट्टी जी आहे तर त्याचे दर या 2022-23ला एकदम जवळजवळ 4-5 पटीने या ठिकाणी दर शासनाने वाढवले. तर त्या संदर्भामध्ये मी आता 19/12/2024ला आणि त्याही अगोदर 22-23ला असे पत्र दिले, परंतु त्या पत्रावर कुठल्याही प्रकारची जलसंपत्ती नियमन प्राधिकरण जे आहे की त्यांना या सिंचनाचे पाणीपट्टीचे दर वगैरे वाढवणं हा भाग त्यांच्याकडे आहे. परंतु प्रत्यक्षात याविषयी मला सविस्तर आपल्याशी बोलायचं आहे.
बरं, तुम्हाला काय सांगता येतं, पाणीपट्टी कर वाढला का आता सध्याच्या घडीत, काय नेमकं परिस्थिती?
हां, विषय असा आहे की जलसंपत्ती नियमन प्राधिकरणने पाण्याचे दर निश्चित करण्यासाठी विभागनिहाय बैठका घ्यायला पाहिजे होत्या. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून पाणी वापर संस्था असतील, त्यांचे पदाधिकारी असतील, त्यांचं मत हे जाणून घ्यायला पाहिजे होतं. त्याच्यावर येणारे जे आक्षेप आहेत त्या आक्षेपाची दखल घ्यायला पाहिजे होती आणि नंतर त्यांनी दर वाढवायला पाहिजे होते. परंतु जलसंपत्ती नियमन प्राधिकरणने 2022ला जे दर वाढवले ते अशा विभागनिहाय कुठेही बैठका घेतल्या नाही, कोण्याही पाणी वापर संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही आणि मनमानी पद्धतीने सुलतानी दर या ठिकाणी सिंचनाचे दर वाढवले आहे. तर 22-23ला 10% वाढवले, 23-24ला 10% वाढवले आणि या चालू वर्षी 2024-25ला 20% दर या ठिकाणी वाढवले. आणि म्हणून मी या ठिकाणी माझे पत्र वगैरे जलसंपत्ती नियमन प्राधिकरण, मुख्य अभियंता असतील, अध्यक्ष अभियंता असतील, या सर्वांना मी पत्राद्वारे विनंती केलेली आहे की आपण या जे दरवाढ झालेले त्याचा फेरविचार करावा आणि ते कमी करण्यात यावे. याचं कारण निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न कमी झालेले आहे आणि शेतीवरील जे निविष्ठा असतं, खत आहेत, औषधी आहेत, याचे दर जवळजवळ 4 ते 5 पट दर वाढलेले आहेत. त्याच्यामुळं शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी भावामध्ये या ठिकाणी माल विकावा लागत आहे आणि अतिवृष्टीमुळे 100% शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा काढला, तक्रारी केल्या, तरीसुद्धा 65,000 शेतकऱ्यांना पीक विमा आजपर्यंत सुद्धा या ठिकाणी मिळालेला नाही.
आणि
एकीकडे शासन म्हणते की आम्ही शेतकरी हितासाठी वेगवेगळ्या योजना काढतो. पेनटाकळी प्रकल्प शेतकऱ्यांसाठी लाभदायक आहे, मात्र शेतकऱ्यांचं उत्पादन होऊनही पिकांना भाव नाही एकीकडं, आणि दुसरीकडं आता पिकांना पाणी देण्यासाठी जे आवश्यक बाब आहे पाणी तुमच्या ज्या वापर संस्थेमार्फत घ्यायचं आहे त्यासाठी तुम्ही सांगता की 40% दर वाढवले आहे. मग शेतकऱ्यांनी शेती करावी, विकावी, पाणी घ्यावं का काय करावं शेतकऱ्यांनी? मग हे शेतकरी हिताचं सरकार कसं म्हणावं?
मला याबद्दल असं म्हणायचं आहे की सरकारने खरंच शेतकरी, आपण म्हणतो की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि मग शेतकऱ्याच्या बाबतीमध्येच असं का होतं की आज शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये शेतकरी जीवन जगत आहे आणि शेतकऱ्याच्या ज्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये ज्या आत्महत्या होत आहेत यावरून असं लक्षात येतं की शेतकरी हा कशा प्रकारे या ठिकाणी जीवन जगत आहे. या ठिकाणी डिझेलचे भाव वाढले, ज्याला शेतकऱ्याला ट्रॅक्टरद्वारे पेरणी वखरणी करावं लागते त्याचे दर वाढले, मजुरीचे दर वाढले, शेतात काम करायला कोणी येऊन नाही राहिलं. मग अशा परिस्थितीमध्ये जे शेतकऱ्याला आज रोजी सोयाबीन 3200 ते 4000च्या आसपास आज सोयाबीन विकल्या जात आहे. हरभरा हा आत्ता पेरणीच्या वेळेस 8000 होता दोन महिन्याच्या अगोदर, आज तो 58 ते 6000 रुपयावर आला. तुरी मागच्या वर्षी 10 ते 11 हजारांनी विकत होत्या, आता 6000 रुपयावर तुरीचे भाव आल्या. अशा परिस्थितीत शेतकरी जीवन कसा जगेल? म्हणून हे जे दरवाढ झालेले आहेत तर हे दरवाढ कमी करणं अत्यंत या ठिकाणी शेतकऱ्याला आवश्यक आहे. अन्यथा या दरवाढीमुळे शेतकरी जर पाणीपट्टी वेळेवर भरू शकला नाही तर ह्या पाणी वापर संस्था असतील, महासंघ असतील, हे आर्थिकदृष्ट्या डबघाईस येतील, बंद पडतील आणि त्यामुळे मग हा सिंचनाचा जो बोजा आहे आज रोजी हा शासनाला स्वतः सिंचन करावं लागेल.
हे होते राजूभाऊ गाडेकर आपल्यासोबत. त्यांनी पाणी वापर संस्थेबद्दल व्यवस्थित मार्गदर्शन केले. शासनाने या 2-3, 3-4 वर्षाच्या काळामध्ये जे पाणीपट्टीची दरवाढ केलेली आहे त्यासाठी पाणी वापर संस्थेचे पदाधिकारी, शेतकरी किंवा प्रतिनिधी यांना विश्वासात घेणे गरजेचे होते. बैठका घेऊन त्यांना मार्गदर्शन करून एक सूचना, तक्रारी, आक्षेप ह्या गोष्टी घेणे गरजेचे होते. मात्र कुठेही त्यांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने पाणीपट्टीचे कर वाढवून दिल्यामुळे शेतकरी तर अडचणी 100% येणारच आहे. मात्र त्याचबरोबर पाणी वापर संस्था.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.